स्वामी समर्थ घाटावर पाण्यात बुडून यूपीच्या युवकाचा मृत्यू. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह काढला बाहेर. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीतील स्वामी समर्थ घाटावर तीन मार्च रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास यूपीच्या फैजल अली अत्तार अली मंसुरी वय वर्ष वीस या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. फैजल हा सांगलीत कामासाठी आला होता आणि त्याच्या सुट्टीच्या दिवशी मित्र आणि भावांसोबत पोहायला स्वामी समर्थ घाटावर गेला होता. पोहत असताना त्याला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो पाण्यात बुडाला.
स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली, पण त्याला वाचवण्यात ते यशस्वी होऊ शकले नाहीत. घटनास्थळी सांगली शहर पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्स पोहोचले. काही मिनिटात रेस्क्यू फोर्सने युवकाला पाण्यातून बाहेर काढून शासकीय रुग्णालयात तपासणीसाठी पाठवले. फैजल अली मंसुरी हा उत्तर प्रदेशातील रहिवासी असून सांगलीतील पत्रकार नगरमध्ये राहत होता. घटनास्थळी कैलास वडर, महेश गव्हाणे, कृष्णा हेगडे, स्वप्नील धुमाळ, सदाशिव पेडेकर, अमीर नधाप, सागर जाधव, आकाश कोलप, आसिफ मकानदार, राजेंद्र मोरे आणि आप्पालाल नधाप यांचा रेस्क्यू फोर्समध्ये समावेश होता. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.
काल दिनांक तीन रोजी दुपारी चारच्या सुमारास सांगली शहर पोलीस ठाण्यामधून व स्थानिक नागरिकांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती दिली की की सांग स्वामी समर्थ घाटावर एक व्यक्ती बुडल्याची. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स जाऊन काही मिनिटातच खोल पाण्यातून मृतदेह बाहेर काढला व शासकीय रुग्णालयात पाठवून आला. मृत व्यक्ती युपीचा असल्याची माहिती मिळाली होती. तो पोहण्यासाठी गेला असता पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो पाण्यात बुडाला होता.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.